नमस्कार. आज आपण एक अत्यंत गूढ परंतु तितकंच महत्त्वाचं रहस्य उघडणार आहोत. गरुड पुराणात श्रीकृष्णांनी स्पष्ट सांगितलेलं, मृत्यू झाल्यानंतर आत्मा नक्की कुठे जाते, ती परत आपल्या घरात का येते आणि तिची खरी यात्रा कशी सुरू होते. आज या आध्यात्मिक प्रवाहात तुम्ही एकाग्रतेने माझ्यासोबत राहा. हे गरुड, श्रीकृष्ण म्हणाले, या पृथ्वीवर ज्याचा जन्म झाला आहे त्याला एक दिवस देह सोडावाच लागतो. मृत्यू हा शेवट नाही, तो एका मोठ्या प्रवासाची सुरुवात आहे. मनुष्य जेव्हा शेवटचा श्वास घेतो, त्याच क्षणी त्याची देहातील पंचतत्व हळूहळू विलीन होऊ लागतात आणि आत्मा शरीरापासून वेगळा होतो. पण गरुड, त्याच क्षणी यमदूत येऊन आत्म्याला घेऊन जात नाहीत. पहिल्यांदा त्याचं संपूर्ण आयुष्य, त्याचे पाप, त्याचे पुण्य, त्याचे संकल्प आणि त्याचे अपराध याचं एक सूक्ष्म लेखाजोखा तयार केला जातो. याच काळात साधारण चोवीस तासांच्या आत आत्मा पुन्हा आपल्या घरात परत येते. गरुडांनी विचारलं, प्रभू, आत्मा परत घरात का येते? श्रीकृष्ण म्हणाले, आत्म्याचे संसाराशी संबंध एका क्षणात संपत नाहीत. तिचे अपूर्ण इच्छा, तिचे प्रेम, तिची आसक्ती हे एक अदृश्य धाग्यासारखं तिला घराकडे ओढतात. म्हणून ती आपल्या प्रियजनांकडे परत येते. या काळात ती घरात फिरते, जसे पूर्वी फिरायची तशीच. तेच लोक, तोच आवाज, तेच खोली. पण आता कोणालाच तिची जाणीव होत नाही. आत्मा आवाज देते, पुकारते, रडते, पण तिची कोणतीही अनुभूती जिवंत लोकांना कळत नाही. आत्म्याचं हे पहिल्या दिवशीचं सर्वात मोठं दुःख असतं. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, आत्मा घरात परत येण्यामागे आणखी एक मोठं कारण आहे. जेव्हा दहा दिवस pind daan केलं जातं, तेव्हा प्रत्येक दिवशी आत्म्याच्या सूक्ष्म शरीराचा एक एक भाग बनत जातो. दहा दिवसांच्या पिंडदानातून आत्म्याची सूक्ष्म ऊर्जा, नाड्या, इंद्रियांची क्षमता तयार होते. नंतर अकरावा आणि बारावा दिवस, या दिवशी आत्म्याला स्थैर्य प्राप्त होतं. जणू आत्म्याच्या सूक्ष्म शरीरात सामर्थ्य भरलं जातं आणि पुढच्या प्रवासासाठी ती सक्षम होते. म्हणूनच हे विधी केवळ परंपरा नसून आत्म्याच्या पुढील प्रवासासाठी आवश्यक अन्न आणि शक्ती आहेत. गरुड विचारतात, प्रभू, तेरावा दिवस इतका विशेष का? श्रीकृष्ण म्हणाले, तेरावा दिवस म्हणजे आत्म्याची पृथ्वीवरील शेवटची विहारयात्रा. या दिवशी केलेल्या पिंडदानातून आत्म्याला अंतिम समर्थ मिळतं, ज्याच्या जोरावर आत्मा यमलोकाकडे निघू शकते. तेराव्या दिवसानंतर आत्म्याचं जगाशी असलेलं बंधन सुटायला सुरुवात होते. कुटुंब, घर, वस्तू, आठवणी सगळ्या गोष्टींचा धागा सैल होतो आणि आत्मा हळूहळू पुढे जाते.
गरुड आश्चर्याने विचारतात, प्रभो, मग आत्मा तेराव्या दिवसानंतर स्वर्ग किंवा नरकात पोहोचते का? श्रीकृष्ण म्हणाले, नाही गरुड, मृत्यूनंतर आत्म्याला यमलोकापर्यंत पोहोचण्यासाठी साधारण एक वर्ष लागू शकतं. या वर्षात आत्म्याला सोळा किंवा त्याहून अधिक सूक्ष्म मार्ग पार करावे लागतात. यांना प्रेतयातना मार्ग असं म्हटलं जातं. ज्याने धर्म, दान, प्रेम, अहिंसा आणि करुणाने भरलेलं जीवन जगलं असेल, त्याच्यासाठी हे मार्ग सुंदर, सौम्य, सुगंधित आणि शांत असतात. पण ज्याने आयुष्यभर पाप, अन्याय, हिंसा, कपट केलं, त्याच्यासाठी हा प्रवास अग्नी, वाळवंट, काटे, अंधकार आणि प्रचंड तहान भुकेने भरलेला असतो. या काळात आत्म्याला ना अन्न मिळतं ना पाणी. ती पूर्णपणे आपल्या घरच्या लोकांनी केलेल्या मासिक pind daan, shraddha आणि तर्पणातून मिळणाऱ्या ऊर्जेवर जगत असते. परिवार जर हे कर्म विसरला तर आत्मा अत्यंत भयंकर कष्ट भोगते आणि जर ते श्रद्धेने करत राहिले तर आत्मा सुरक्षितपणे यमलोकापर्यंत पोहोचते. जेव्हा आत्मा शेवटी यमराजांसमोर पोहोचते, तेव्हा तिच्या कर्मग्रंथाचं दार उघडलं जातं. ज्याने पुण्य केलं असेल त्याला स्वर्गात पाठवलं जातं आणि तिथे त्याला शांती आणि आनंद हे फळ मिळतं. ज्याने पापाचं जीवन जगलं असेल त्याला नरकातील विविध कोठ्यांमध्ये त्याच्या कर्मानुसार फळ भोगावं लागतं आणि जेव्हा पापाचं ओझं उतरून जातं तेव्हा आत्म्याला पुन्हा एक नवीन जन्म मिळतो. तो जन्म मानवात, पशूत, पक्षात किंवा निम्न योनीमध्येही असू शकतो. हे सर्व त्याच्या कर्मांवर अवलंबून असतं. श्रीकृष्ण शेवटी म्हणतात, ज्याच्यावर कर्ज असेल, ज्याचं कर्तव्य अधुरं असेल किंवा ज्याने कोणाचं वाईट केलं असेल, त्याची आत्मा शांत राहत नाही. अशा आत्मा स्वप्नात, अचानक घडणाऱ्या घटनात किंवा विचित्र अनुभूतीतून आपल्या प्रियजनांना संकेत देतात. म्हणूनच पूर्वजांचं shraddha, तर्पण आणि स्मरण ही फक्त परंपरा नसून आत्म्याच्या मुक्तीचा खरा मार्ग आहे. हे गरुड, श्रीकृष्ण म्हणाले, मृत्यू अंत नाही, तो आत्म्याच्या पुढील जीवनाचा प्रारंभ आहे आणि ही संपूर्ण यात्रा सोपी, शांत आणि प्रकाशमय होण्यासाठी मानवाने आयुष्यात धर्म, करुणा, सत्य आणि कर्तव्य हेच आधार बनवावेत.
मथुरा वृंदावन येथे प्रेमानंद महाराज त्यांच्या अमृतवाणीने बोलत होते आणि आम्ही एकाग्र होऊन गरुड पुराणातील हे रहस्य ऐकत होतो. तेच तुम्हाला मग सांगितले आहे.
जर मोक्ष हवा असेल तर कॉमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम असे लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि मित्र नातेवाईकांना शेअर करा.